मंडळी नमस्कार. Mumbai तल्या निवडणुका जवळ येऊ लागल्यात आणि नेहमीप्रमाणे Mumbai तला महत्त्वाचा मुद्दा चर्चेत आलाय. निवडणुका आल्या की Mumbai त मराठी विरुद्ध परप्रांतीय असा सामना रोजच रंगत असतो. म्हणजे ज्या परप्रांतीयांना शिव्या घातल्या जातात त्यांच्याच वरळीत बॅनर लागतात आणि केम छो वरळीकर अशा स्वरूपाच्या बॅनरवरून वरळीतल्या गुजरात्यांना साद घातली जाते. निवडणुकीच्या काळात, आपल्या निवडणुकीच्या काळात जेव्हा आपल्या लेकरा बाळांना निवडणुकीत उतरायचं असतं तेव्हा केम छो वरळीकरचे बोर्ड चालतात आणि जेव्हा आपल्या पक्षाचे अन्य लोक निवडणुकीच्या रिंगणात असतात तेव्हा गुजरात्यांना शिव्या घालायच्या असतात. हे यांचं मराठी प्रेम. मला एवढ्याच मराठी प्रेमावर थांबायचं नाही आहे. आजकाल Mumbai मध्ये या मराठी माणसाला घर दिलं नाही, या मराठी माणसाला इथे अलाउड नाही म्हणून सांगितलं, या स्वरूपाच्या गोंधळ घालणाऱ्या गोष्टी देखील पसरल्या जातात. झाल्या ना, एक 2 ते 3 घटना समोर आल्या की एक बाई रडत रडत म्हणाल्या मला गुजराती कॉलनीमध्ये घर मिळालं नाही आणि हे वाईट आहे, हे अन्यायकारक आहे. आणि मग तमाम सगळे मराठी माणसं त्या महिलेच्या रक्षणासाठी धावून गेले. हे किती अन्यायकारक आहे, हे किती अन्यायकारक आहे सांगू लागले. पुन्हा असंच एका गुजराती कॉलनीमध्ये मराठी माणसाला घर नाकारलं, कुणाला ऑफिस नाकारलं, म्हणून त्याविषयी चर्चा सुरू झाली. मंडळी, 2 कोटीची Mumbai, जास्त असेल 3 कोटीपर्यंत गेलाय, बाकी सगळा भाग जोडला तर. या 3 कोटीच्या Mumbai त 3 उदाहरणं आहेत, 3च की ज्याच्यावरती चर्चा होते आहे, मराठी माणसांना नाकारलं जात आहे. 10 असतील हो. कोट्यावधीच्या Mumbai त शेकडो उदाहरणं शोधली, म्हणजे शेकडो मी म्हणायलो म्हणून ना शोधली, तर ही अन्यायकारक आहे वागणं याचं प्रतीक आहेत का, हा माझ्या समोरचा मोठा प्रश्न आहे. बरं, ज्या मराठी माणसांची कड घेऊन हे लढतात त्यांची वस्तुस्थिती काय आहे? Mumbai मनपा जर तपासली ना तर Mumbai मनपा ही मराठी माणसांच्या हातात राहिली पाहिजे. ते काय Mumbai वर भगवा फडकला पाहिजे असं म्हणायचं. आणि TV9ला दिलेल्या मुलाखतीत त्याच भगव्याला काय म्हणायचं, कुठला शब्द वापरायचा, धुडकं. हा, धुडकं हा शब्द वापरायचा. हे असली दुतोंडी मांडुळं जगात आहेत, जाऊ दे, त्याच्यावर स्वतंत्ररित्या बोलणार आहे मी. बोलणार नव्हतो पण बोलावं लागणार आहे, कारण विषय धुडक्याचा आहे ना, म्हणून बोलावं लागणार आहे. जाऊ दे, आपल्याला आता कॉन्ट्रॅक्टरवर बोलायचं आहे. Mumbai मनपामध्ये जी मराठी माणसांसाठी भगवा फडकून शेकडो नव्हे शेकडो लोकांनी अनेक वर्ष आपल्या ताब्यात ठेवलेली मनपा, त्या मनपामध्ये काही कंत्राटदार आहेत. या कंत्राटदारांची पार्टनरशिप कोणासोबत आहे तपासलं पाहिजे.
मी तुम्हाला उदाहरण म्हणून सांगतो, नटवर आणि पुरोहित, नटवर आणि पुरोहित या दोन अमराठी आडनावाची Mumbai मनपातल्या कॉन्ट्रॅक्टर्सची संख्या 25% आहे. नटवर आणि पुरोहित Mumbai मनपातले 25% कॉन्ट्रॅक्टर आहेत जे गुजरात आणि राजस्थानच्या सीमारेषेवरून आलेले आहेत. एक तर ते गुजराती आहेत किंवा राजस्थानी आहेत. विचार करा, नटवर आणि पुरोहित एवढेच कॉन्ट्रॅक्टर जर 25% असतील तर Mumbai मनपाची कंत्राटं आणि त्या कंत्राटातून मिळालेला पैसा गुजरात्यांच्या हवाली करण्यामध्ये कोण्या ठाकरेंचा हात होता हो? काही अंदाज? की फेकत राहायचं, बाकीच्यांकडे माहिती नाही म्हणून बोलत राहायचं, बाकीची माहिती सांगत नाहीत म्हणून बोलत राहायचं, हेच नवं धोरण स्वीकारलंय का? उद्धव ठाकरे सातत्यानं गुजरात्यांच्या हातात म्हणतात, ओ गुजरात्यांच्या हातात Mumbai तली कामं तुम्ही दिलीत. मी काही नावं तुम्हाला दाखवतोय. RK Madhani हे Mumbai मनपाचे महत्वाचे कॉन्ट्रॅक्टर आहेत. त्यानंतर RP Shah, J Kumar महत्वाचे कॉन्ट्रॅक्टर आहेत सगळी. किकवट, जीतूभाई यांची महावीर इन्फ्रा नावाची कंपनी आहे. तेजसभाई त्यांची टेलकॉन इन्फ्रा नावाची कंपनी आहे. बघा ही नावं जरा तुमच्या डोक्यात घुसली तर. या नावांच्या सोबत Mumbai तल्या कोणकोणत्या नेत्यांच्या भागीदारी आहेत याचा विचार करताय का? आता या भागीदारीमध्ये कदाचित उद्धव ठाकरे यांच्या गटातील माणसं येतील, शिवसेनेच्या गटातील म्हणजे शिंदेच्या गटातील माणसं येतील, काही कंत्राटदार भाजपच्या जवळचे असतील. मग जेव्हा माल कमवायचा आहे तेव्हा गुजरात्यांच्या सोबत जायचं, त्यांना Mumbai मनपाची कंत्राटं द्यायची, त्यातून त्यांनी माल कमवायचा, यांनी पण माल कमवायचा, पैसे कमवायचे, दडवून ठेवायचे आणि निवडणूक आली की मात्र गुजरात्यांना शिव्या घालत मराठी मतांना चुचकारायचं. कुठून आले हे धंदे? तुमचे व्यावसायिक पार्टनर कोण आहेत? तुम्ही कसे काय दिले आत्तापर्यंत गुजरात्यांना कामं? इथे मराठी माणसांच्या कंपन्या तुम्हाला दिसल्या नाहीत का? की मराठी माणसं फक्त वडापावच्या गाड्या लावून, शिववडापाव लावून धन्यता मान्यामध्ये पटायतात. म्हणजे मराठी पोरांना धंदा करायला लावायचा असेल तर तो पावभाजीची गाडी लाव, वडापावची गाडी लाव किंवा अजून किरकोळ कारकोळ कामं काहीतरी कर. मराठी माणसांना वडापाव आणि पावभाजीत गुंतवून ठेवायचं आणि अस्सल तजेलदार माल मात्र या गुजरात्यांच्या हाताला हात मिसळून तुम्ही खाऊन घ्यायचा असला प्रकार करणाऱ्यांनी निवडणुकीच्या तोंडावर मराठी गुजराती हा वाद वाढवायचा आणि मराठी मतांना आपल्याकडं आकृष्ट करायचं, हे नवीन धंदे जे काही ठाकरे अँड सन्सनी सुरू केलेत ना, त्यावरती प्रहार करावाच लागेल. आता Mumbai तल्या मराठी माणसांना आणि Mumbai तल्या गुजराती माणसांना हे ओळखायला हवं. त्यांच्यासोबत काम करून पैसे कमावणारे आणि त्यांना हिस्सा देणारे गुजराती देखील हे षडयंत्र लक्षात घेतील आणि त्यांनाच काम देऊन मराठी माणसांना वडापाव आणि पावभाजीच्या गाडीवर गुंतवणारे देखील मराठी माणसं हे षडयंत्र लक्षात घेतील, एवढंच अपेक्षित आहे. धन्यवाद.